एकवीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता एकोणावीसशे नव्याण्णव रुपयात दोन चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर सदोतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर. घारगाव पोलीस ठाण्यामध्ये मारहाणीचा गुन्हा दाखल करण्यात आला. संगमनेर तालुक्यातील शिंदोडी येथील रामभाऊ रावसाहेब साळवे हे शिंदोडी चौकामध्ये उभे असताना बापू साळवे जवळ आले. कोर्टाद्वारे मला जमिनीसंदर्भात नोटीस का पाठवली असं म्हणत बापू साळवे हे रामभाऊ साळवे यांना शिवीगाळ करू लागले. तर मला शिवीगाळ करू नका, तुमचं जे काही म्हणणं असेल ते कोर्टाला सांगा आणि आमचं जे काही क्षेत्र वाटून देण्यासंदर्भात आहे ते आम्हाला सुरळीत करून द्या असं म्हणल्यानं बापू साळवे यांना राग आला आणि त्या रागामध्ये रामभाऊ साळवे यांना दमदाटी करून दगड हातात घेऊन रामभाऊ साळवे यांच्या डोक्यात दगड मारला. तर हा सर्व प्रकार झाल्यावर रामभाऊ साळवे हे घारगाव पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यासाठी गेले असता रात्री एकच्या सुमारास रामभाऊ साळवे यांच्या घरी बापू साळवे तसेच त्यांच्या भाऊबंदांनी रामभाऊ साळवे यांची बायको आणि तीन मुलं घरी असताना घराचे दरवाजे जोरजोरात वाजवले आणि दरवाजा उघडला नाही तर जीवेच मारून टाकू अशी धमकी दिली. तसेच दमबाजी करून ते घरी जात असताना बापू साळवे यांनी आणि त्यांच्या घरच्यांनी माझं वाहन टेम्पो आणि छोटा हत्ती या दोनही गाड्यांच्या काचा फोडल्या, यात माझं मोठं नुकसान झालंय. गावात पंधरा दिवसापूर्वी ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झाला होता. तर या गुन्ह्यामध्ये माझा कुठलाही संबंध नसून माझ्यावर सदर बापू साळवे यांनी आरोप केलाय. तर ही सर्व कैफियत रामभाऊ साळवे यांनी घारगाव पोलीस ठाण्यामध्ये फिर्यादीतून सांगितली आहे.
मारुतीच्या मंदिरापाशी उभा होतो. बापू माधू साळवे हा पाण्याच्या टाकीपाशी आल्याच्या नंतर का रे बाबा तू वावराचं नोटीस का पाठवलं, मग त्याच्यावर नाही का शिवीगाळ केली आणि लगेच मला दगडाने मारलं. मारल्याच्या नंतर मला जखम झाली डोक्याला, मला चक्कर आली. याने काय केलं, तिथं त्या गाडीवर दगडे टाकले आणि पळ काढला. पळ काढल्याच्या नंतर मी माझ्या घरच्यांचा दावा केला नाही का. माझा दीपक मुलगा आला होता तिथं लगेच, मला इकडे घरा घरात आणलं घरच्यांनी, लगेच पोलीस स्टेशनला नेलं. आता नेल्याच्या नंतर इकडं मी नाही का सरकारी दवाखान्यात गेलो, तिथं थोडासा उपचार घेतला, ते मेडिकलचं ते काय कंप्लेंट वगैरे ते सगळं दिलं. आणि तिकडं गुन्हा नोंदायला गेल्याच्या नंतर मागं पाठीमागं असा प्रॉब्लेम आला का माझ्या घरावर इथं दारावर दगडे मारले, लाथा मारल्या, जाताना छोटा हत्तीच्या चारशे सात टेम्पोच्या काचा फोडल्या आणि मंडळीला धमकी दिली, अं, नाही का दरवाजा उघड नाही तर मारून टाकीन, हे करीन ते करीन, नाही का असं. गावामध्ये जी ॲट्रॉसिटी झाली याचा आणि माझा कुठलाच संबंध नाही. माझी वावराची केस आहे काय, याची शासनानं त्याची ते गंभीर दखल घ्यावा हीच माझी नम्र विनंती.
लवकरच या झालेल्या मारहाणीचा पंचनामा करून आम्हाला योग्य तो न्याय द्यावा अशी मागणी रामभाऊ साळवे यांनी केली आहे. Ramzan Shaikh, C news Marathi, Sakur. तुमच्या दातांची कोणतीही तक्रार आता होणार क्षणात दूर, कारण संगमनेरमध्ये सुरू झाले डेंटल मल्टी स्पेशालिटी क्लिनिक. संगमनेरातील पहिले root canal specialist M D S doctor Shubham Prakash Godge घेऊन आलेत स्माईल डेंटल केअर. सर्व नवीन अत्याधुनिक डिजिटल यंत्रसामग्रीसह आपल्या सेवेस सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. ठिकाण स्माईल डेंटल केअर, दुसरा मजला, top ten Imperial, Nashik Pune road, Sangamner. संपर्क एक्क्याऐंशी सदुसष्ट सदुसष्ट बासष्ट सदुसष्ट.